मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काहीतरी मस्त आणि झणझणीत अशी रेसिपी. एकदम भन्नाट ही रेसिपी होणार आहे आणि इतकी सोपं आहे ही रेसिपी बनवायला, म्हणजे भातासोबत तर काही लागते खायला, म्हणजे तोंडाला काही चव देणार आहे. आणि ही रेसिपी बनवायला फक्त 5 मिनिट लागेल आणि कुकरमध्ये एक 3 ते 4 शिट्टीमध्ये बनवून रेडी होतं. चला तर मग आजची रेसिपी सुरुवात करूया.
आज बघणार आहोत मस्त असं चवाळीची भाजी. तर ते बघा, मी चवाळे घेतलेले आहेत आणि भिजू घातली होती, छान असे भिजलेले आहेत चवाळे, देशी चवाळे आहेत ह्या. आणि इथं घेतलेलं आहे 3 बटाटो कापून घेतलेला आहे, साल वरची काढून. इथं घेतले 2 टमाटो अशी कापून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतल्या, एक गड्डा कांदा असा कापून घेतलेला आहे. आणि इथं वाळलं खोबरं घेतलंय बारीक असं कापून आणि थोडेसे काजू घेतले ते. आणि इथं घेतलंय जिरं आणि धनं. तर जिरं धनं जरा भाजून घेऊया, जरा हलकंसं भाजून घेऊया जिरं आणि धनं. भाजले काढून घेऊया एका प्लेट. आता आता ह्याच्यातच घेऊया खोबरं भाजून. थोडंसं तेल ओतून भाजूया खोबऱ्याला. आता खोबरं छान असं भाजले काढून घेऊया त्याच प्लेटात. जिरं धनं काढलं होतं त्या प्लेटात. आता कांदा भाजून घेऊया. टमाटो पण नाही संगच भाजून घेऊया. इसमें भी काजू डालूया, काजू भी सगळं भाजून घेऊया. आता कांदा टमाटो चांगलं भाजलेला आहे, गॅस केलंय बंद. आता याला थंड करूया. तोपर्यंत ही खोबरं थंड झालंय, मिक्सरला लावून घेऊया. खोबरं, जिरं, धनं ही बी थंड झालेलं आहे, ह्याच्यातच मिक्सरला लावून घ्यायचं. खोबरं धनं लावलं होतं त्याच्यातच. आता ह्याच्यातच टाकूया कोथिंबीर बी, देठा सकट घेतलेला आहे. तर मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलंय. आता गॅस कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकर गरम झालाय, तेल ओतूया. आता तेल गरम झालंय, थोडंसं टाकूया हिंग, कढीपत्ता, वाटण बनवून घेतलेलं.
आता भाजून घेऊया. कुकरात खूप छान लागते देशी ती तुरी. चवाळीची भाजी का नाही अशी कुकरात एकदा करून बघा, खूप छान लागते. आमच्या तर घरात माझ्या मुलगीला खूप आवडते ही. भाजायला आले त्याच्यातच टाकूया लाल तिखट, हळद अर्धा चमचा, धना पावडर मसाला 1 चमचा, अर्धा चमचा तूप टाकूया. तुमच्याकडे नसलं तर बी चालतंय या, तुम्हाला आवडत नसलं तर नका वापरू. तर मसाला सगळा भाजून घेऊया. तर छान भाजून घेऊया, जरा तेल सुटूस तर मसाला सगळा. छान असा भाजलाय तेल सुटूस तर त्याच्यात थोडंसं पाणी ओतूया मिक्सरच्या भांड्यातच घेऊन मिक्स करूया एकदा. चवाळे आपण भिजवून घेतले होते ते कुकरमध्ये घालूया. बटाटो मिक्स करून घेऊया. छान भाजून घेतलं 1 मिनिट बरं. आता ह्याच्यात टाका गरम पाणी ओतूया, गरम करूनच घ्या. मिक्स करूया एकदा. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता कुकरचं झाकण लावून एक 4 शिट्ट्या करून घेऊया. बघ कुकरची शिट्टी गेल्या का? आता शिट्टी गेलेली आहे, उघडून बघूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया, बघूया शिजलंय का. तर बटाटो बी शिजलेला आहे, चाकून बघितलं, मस्त झालेली आहे भाजी. आता सर्व करूया.
तर मस्त आपली चवाळीची बटाट्याची भाजी बनवून रेडी आहे आणि खायला गरम गरम शाळवाच्या भाकरी घेतलेल्या आहेत आणि तंबाटू. तर तुम्ही बी आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा आणि तुम्ही बी करून बघा. आणि उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.